गुड मॉर्निंग गाय, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली Vloggingच्या 6व्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात फुल एनर्जेटिक झाल्या, पण आपली काल झोप पूर्ण झालेली नाही, त्याच्यामुळं एनर्जी फुल आहे, पण मूड जरा खराब झाला आहे माझा, कारण काल झोप अजिबात लागलेली नाही. मी आज घरला जाणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे माझी आवरा बिवराची तयारी चालू होती. की काल आपल्याला कंपनीमध्ये भेटलेली बॅग मी पॅक केल्या, 2 दिवसाचे कपडे फक्त घेतल्यात. मस्तपैकी लग्नाला जायचं आणि लग्न एन्जॉय करायचं, दोस्तांना भेटायचं. आज आता जाणार आहे मी कंपनीतनं, तसाच गावाला जाणार, गावाची बस पकडणार आणि साताऱ्यात माझा मित्र गाठ पडणार आहे मला. तो साताऱ्यात राहतोय, तर त्याचा कॉल आला मला की तू ये पुण्यातनं साताऱ्यात, आपण साताऱ्यातनं बाईकवरनं जाऊया. मित्रांनो, मी आज लई दिवसातनं हे बनियन घातले, लई दिवसातनं घातले, कसं तरी वाटायला लागले, एकदम अंगाला असं फिट्ट फिट्ट वाटायला लागले. म्हणलं जर आज बनियन घालूया, कसं वाटते बघूया, जरा जरा फिट्ट फिट्ट वाटायला लागले नाही का, जरा बॉडी बिडी डोले शोले बनवायचं, त्याच्यामुळे छान वाटायला लागले. हे वापरायला लागणार आपल्याला, कारण टी शर्ट काढलं की पूर्ण उघडाच असणार आहे, थोडं बनियन असली की थोडं बरं असतं नाही का. तर आता मी माझा शर्ट घालून घेतो नाही का, लई वेळ झालाय आता, आता जायचं आहे लवकर जरा. असं नाही घालत, जरा स्टाईलमध्ये घालतो थांब. तर मित्रांनो, असं आपण ओके मध्ये शर्ट वेअर केलाय. आता कंपनीची वेळ झाल्या, कंपनीला मस्तपैकी पळू. ही ट्रान्झिशन मित्रांनो ट्राय केल्या पहिल्यांदा, कसं वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा. मी नंतर पण ट्रान्झिशन हळूहळू दाखवणार आहे. मी जरा सिनेमॅटिक विषय टाकणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये हळूहळू, जसं मला सुचेल तसं टाकणार आहे. आणि तुम्हाला मी माझं थोडंसं एडिटिंगवालं स्किल दाखवणार आहे, एडिटिंगवालं. तर बघूया, चला जाऊया लवकर कंपनीमध्ये. Bye bye. मित्रांनो, कायम माझी घाटात बोंब असते, माझी ID विसरली, आमच्या कंपनीची ID विसरली, त्याच्यामुळे मग रिटर्न मागायला सांगितलं. सो आता लवकर लवकर जातो, ती मला शिव्या देणार आहेत पोरी खाली गेल्यानंतर. चला बाय बाय. मी आता आलोय रूमवरती कंपनीतनं. दुपारी जाणार होतो गावाला, पण ते काही शक्य नाही झालं, कारण मी 5 वाजता निघणार, 5 वाजल्यानंतर साताऱ्यात कधी पोचणार. साताऱ्यात माझा मित्र थांबलेला माझी वाट बघत, साताऱ्यात माझा मित्र थांबलेला माझी वाट बघत, पण ते लवकर पोचणार नाही नंतर, आणि तिथनं पुढं बाईकवरनं जायचं आहे, तिथनं पुढं आणि वेळ लागणार, त्याच्यामुळे त्याला म्हणलं दुपारीच तुम्ही, मी रात्री येईन, मग कशानं तरी येतो मी रात्री. माझा असा प्लॅन ठरला की ट्रेननं जायचं आहे. आता थोडंसं जेवतो आणि आपला व्यायाम मिस नाही झाला पाहिजे, कारण आता उद्या आणि परवा माझा मिस होणार आहे, नंतर रविवारच आहे, रविवारी काय सुट्टीच असते, पण उद्याचा आणि परवाचा मिस होणार आहे, त्याच्यामुळं आज आपल्याला वेळ भेटतोय तर आजचा आपण करून जाऊया, आणि उद्या परवा काय आपण घरामध्ये वर्कआउट करू, आणि नंतर पुण्यात आल्यानंतर हाय असं रिपीट चालू. सोना काय आणलेस रे हे? आई शपथ, अरे डाएटचा विषय हार्ड केलाय भावानं. Brown bread, peanuts butter, oats, आई शपथच खतरनाक विषय केलायस क्या. कसं काय, कुठनं मागवलंस? ब्लिंकिटवर ना? आयला खतरनाकच.
शेवटच विषय भावानं केलाय. ब्राऊन ब्रेड बघा कसला खतरनाक विषय केलाय. पीनट्स बटर, आई शपथच. आता भाऊ काही थटत नाही. हा, आता भाऊ काही थटत नाही व्यायाम करायला.
आता प्रॉपर.
आता प्रॉपर आहे भाऊचा सीन. खतरनाक विषय केलायस की. कधीपासून कसं चालू करणार आहेस ते माहिती आहे का नाही तुला विषय काय?
सकाळी खायचे नाश्ता टायमिंग.
नाश्त्याच्या टायमिंगला आणि पीनट्स बटर ब्राऊन ब्रेड एकामेकाला लावून खायचं.
ते संध्याकाळी जिमच्या जायच्या अगोदर, जिमला जायच्या अगोदर.
संपला विषय. आता भाऊ काही थटत नाही. मला पण आता काहीतरी विषय केला पाहिजे, भाऊला तोड दिली पाहिजे, नाहीतर भाऊ माझ्या पुढं जायच्या बेतात आहे. बरोबर का नाही? हा आहा आहा.
आज जाऊ दे मला.
काय विषय नाही. चला आता जस्ट मित्रांनो जिम करून आलोय आणि इतक्या जोरात भुका लागल्यात काय विचारू नका. लय काय काय असं खाऊसं वाटायला लागले, पोटात काहीच नाही आणि नुसतं खाऊसं वाटायला लागले, दम पण भरलाय लय. आमच्या ॲक्च्युली चौथ्या माळ्यावरती रूम आहे आणि तिकडनं खालनं वरपर्यंत चालत येताना पाक घायला येतोय माणूस. आणि त्यात मी व्यायाम करून आलो आणि मेन गोष्ट भुकायला लागल्यात. पण आज जास्त नाही जेवू शकत कारण जायचं मला ट्रेननं, रात्रीचा प्रवास करायचा आहे, त्याच्यामुळे मी जास्त नाही जेवू शकत. थोडंसं हलकं काहीतरी खाल्लं पाहिजे. झोप पण तशी होणार नाही काय. आणि ट्रेनमध्ये काय जनरल सीटनं जायचं आहे आणि जनरल डब्यातनं जायचं, काय असं बुकिंग वगैरे काय नाही. बसनं गेलं की लय पैसे खर्च होत्यात, ट्रेननं गेले की 100 रुपयेमध्ये इथनं आमच्या घराजवळ पोचते. तर आता जेवतो मस्तपैकी आणि पटापटा आवरून जातो, कारण ट्रेन 11-12ला काहीतरी ट्रेन आहे आणि आता 9 वाजल्यात, 9 सव्वा 9 वाजल्यात. सो जेवतो, आवरतो आणि इथनं पुढं नंतर रिक्षा करायची आहे. रिक्षानं मेट्रो स्टेशनला जायचं आहे, मेट्रो स्टेशनवरनं तिकडं पुणे स्टेशनला जायचं आहे, तिकडं नंतर ट्रेनला बसून गावाकडे जायचं आहे. त्याच्यामुळं लवकर लवकर आवरतो आणि जातो. हात माझा किती शेक करायला लागलाय बघा, तुम्हाला कॅमेऱ्यात तुम्हाला दिसत असेल ते किती शेक करायला लागलाय. सो लवकर आता जेवतो आणि जातो. Bye bye. आजचा मित्रांनो असा हलका डाएट आहे, आमटी आणि फक्त चपाती आणि थोडासा भात खायचा. सगळे आम्ही मित्र मित्र जेवायला बसले. सो आता एवढं संपवणार, आवरणार आणि जाणार. भेटू आता आपण रोडवरती गेल्यावर. चलो भाऊ, येऊ का?
नीट जा, व्यवस्थित जा, पोहोचल्यावर फोन कर.
ओके डन. चला 100% निवांत जातो, निवांत येतो boss.
हे बाबा, व्यवस्थित. Happy journey.
Oh my god, thank you so much bro. चला येऊ मग, काळजी घ्या तुमची स्वतःची काळजी घ्या. तुमच्यासारखी दुसरी कार्टून नाहीत माझ्यापाशी.
सोमवारी येणार ना तू?
हां,
कधी येणार रिटर्न?
येणार लवकर, रविवारी येणार.
ठीक आहे, भेटूया रविवारी.
ओके चलो, रविवारी दुपारनं यायचा प्रयत्न करतो. आपण प्लॅन बनवू काहीतरी रात्रीचा डिनर टाईप.
हा, एकदम बाय.
हां, डिनरचा विषय काहीतरी करूया. चलो बाय.
चालेल.
सगळंच्या सगळं प्लॅन कॅन्सल होऊन आता मी चाललोय बसने, कारण माझा दोस्त म्हणलं ट्रेननं बिननं जाऊ नकोस भाई, विषय लय वेगळा असतो तिथं, जनरल डब्याचा सीन लय वेगळा असते. मी याच्या आधी गेलो जनरल डब्यानं, ट्रेननं प्रवास केलाय, पण आता जरा उद्या लग्न आहे आणि लवकर पोचायचं आहे, लवकर आवरावर करायचं आहे, त्याच्यामुळं दोस्त पण म्हणले जा बाबा तू ट्रेननं नको जाऊ, बसने जा. तर त्यासाठी मी आता इथं चौकात उभा राहिलोय, बस थोड्या वेळात येईलच आणि मी लवकरात लवकर पोहोचेन घरला. आणि लय एक्साइट झालोय मी माझ्या मित्रांना बघायला. पुढचा जो ब्लॉग येणार आहे मित्रांनो तो उद्याच्या दिवसाचा असणार आहे, तो त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं समजेलच. तर भेटू मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.